मित्रांनो, गुणोत्तरावर या प्रकारचा प्रश्न आपल्याला हमखासपणे दिसतो. पहिल्या आणि दुसऱ्या संख्येचं गुणोत्तर दिलेलं असतं, दुसऱ्या आणि तिसऱ्या संख्येचं गुणोत्तर दिलेलं असतं आणि तिन्ही संख्येचं गुणोत्तर विचारलेलं असतं. या प्रकारचा प्रश्न जेव्हाही विचारला त्यावेळेस दोन्ही गुणोत्तरांच्या ज्या पहिल्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार केला असता पहिली संख्या मिळणार. सात पाचा पस्तीस, ए बरोबर पस्तीस असणार. आता काय करायचं, पहिल्या गुणोत्तराची दुसरी संख्या, दुसऱ्या गुणोत्तराची पहिली संख्या यांचा गुणाकार केला तर दुसरी संख्या मिळणार. नऊ पाच पंचेचाळीस बरोबर बी असणार. आणि आता दोन्ही गुणोत्तरांच्या दुसऱ्या संख्येचा गुणाकार केला असता नमचोक छत्तीस आपल्याला तिसरी संख्या मिळणार. म्हणजे ए बी सीचं गुणोत्तर काय असणार, पस्तीस पंचेचाळीस छत्तीस, म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, एवढा एक गुणधर्म लक्षात ठेवला म्हणजे आपण या प्रकारचा प्रश्न सहज सोडू शकतोय. कोणत्याही दोन संख्यांचा गुणाकार आणि त्या दोन संख्यांचा मसावी आणि लसावीचा गुणाकार हा नेहमी सारखा असतो. म्हणून या प्रश्नामध्ये दिलेलं काय आहे, दोन संख्यांचा मसावी बारा आहे, लसावी तीनशे छत्तीस आहे व एक संख्या चौऱ्याऐंशी असेल तर दुसरी संख्या कोणती? मग चौऱ्याऐंशी एक संख्या आहे, दुसरी संख्या एक्स मानली तर चौऱ्याऐंशी आणि एक्सचा गुणाकार आणि बारा आणि तीनशे छत्तीसचा गुणाकार हा सारखा असणार. मग आपल्याला ही एक संख्या शोधायची असेल तर काय करणार, त्याच्या बाजूला असणारी ही चौऱ्याऐंशी काय करणार, बारा गुणिले तीनशे छत्तीसचा भागीला करणार. मग काय दिसतंय, बारा भागीला चौऱ्याऐंशी भाग जातोय, बारा एक बारा, बारा सात चौऱ्याऐंशी. आता अंशाने छेदात पुन्हा भाग दिला, सात चौक अठ्ठावीस, उरले किती पाच, सात आठ छप्पन्न, भागाकाराला अठ्ठेचाळीस, म्हणजे दुसरी संख्या अठ्ठेचाळीस असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे. चार संख्यांची सरासरी साठ आहे, म्हणजे त्या चारही संख्यांची बेरीज किती आली पाहिजे, चार सात चोवीस, दोनशे चाळीस बेरीज भरले पाहिजे. आता त्याच्यात म्हटलं काय आहे, पहिली संख्या इतर तिन्ही संख्यांच्या एकूण बेरजेचा एक चतुर्थांश भाग आहे. म्हणजे याचा अर्थ काय, या तिन्ही संख्यांची बेरीज ही चार भाग आणि पहिली संख्या त्या चार भागापैकी एक भाग, म्हणजे आपल्याला या बेरजेचे किती भाग केले पाहिजे, चार आणि एक पाच भाग केले पाहिजेत. म्हणून दोनशे चाळीसला पाचने भाग दिला तर काय उत्तर येईल मित्रांनो, पाच एक पाच, पाच चौक वीस, उरले चार, पाच आठ चाळीस, अठ्ठेचाळीस. एका भागाची किंमत अठ्ठेचाळीस आली, म्हणजे पहिली संख्या तुमची अठ्ठेचाळीस असणार आणि विचारलेला आहे पहिला अंक म्हणजे पहिली संख्याच विचारली आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार. मित्रांनो, आपल्याला प्रश्नात दिलेलं काय आहे, या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. मग काय करणार, संख्येमध्ये एक एक अंक टाकून प्रत्येक संख्येला भाग देत बसणार का, अजिबात नाही. हा प्रश्न सोडवायचा कसा होता, तर नऊच्या कसोटीनुसार ज्या संख्येतील अंकांची बेरीज नवाच्या पटीतील असते त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जातो. म्हणून आपल्याला या सर्व अंकांची बेरीज करायची होती. नऊ आणि एक दहा, दहा आणि सात सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि चार सव्वीस, सव्वीस सात बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, चौतीस मध्ये किती मिळवल्यावर आता नऊने भाग जाणारी पुढची संख्या मिळणार आहे. मग नऊने भाग जाणारे चौतीसच्या पुढची कोणती असते, नमचौक छत्तीस. मग मला सांगा चौतीस मध्ये किती मिळवल्यावर छत्तीस होणार, दोन, म्हणजे स्टारच्या जागी आपण दोन घेतला पाहिजे, पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न सोडवण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती आहे असा विचार केला तर आपल्याला प्रश्नात दिलेलं काय आहे, ए व बी हे दोन्ही विषम अंक आहेत. मग एक काम करायचं, ए आणि बी ची किंमत कोणतीही विषम अंक मानून तुम्ही पर्यायामध्ये किमती टाकायचे. मग ए आणि बी ची किंमत दोन विषम अंक म्हणजे तीन आणि पाच मानले तर ए अधिक बी काय दिसतंय, तीन आणि पाच आठ दिसतंय. ए अधिक बी म्हणजे तीन अधिक पाच अधिक एक झाली किती, तीन आणि पाच आठ, आठ आणि एक नऊ, ए गुणिला बी म्हणजे तीन पाचशे पंधरा, पंधरा अधिक दोन झाले किती सतरा, आणि तीन गुणिला पाच म्हणजे तीन पाचशे पंधरा. म्हणजे कोणत्या पर्यायामध्ये विचारलेलं काय आहे, सम अंक असणारे, फक्त पहिल्या पर्यायामध्ये सम अंक दिसतोय म्हणून पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी फक्त दोन सेकंद गरजेचे असतात. विचारलेलं काय आहे, पंचवीस ते पस्तीस या क्रमवार संख्यांची सरासरी किती आहे. जेव्हाही क्रमवार संख्यांची सरासरी विचारली असेल त्यावेळेस पहिली संख्या अधिक शेवटची संख्या भागीला दोन केलं तर आपल्याला त्या संख्यांची सरासरी मिळते. पंचवीस आणि पस्तीस झाले किती साठ, साठला दोनने भाग दिला तर उत्तर काय येणार आहे तीस. म्हणजे या संख्यांची सरासरी पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार. मित्रांनो, आपल्याला तीस मुलांचा एका महिन्याचा खर्च दिलेला आहे, किती आहे सहा हजार रुपये. मग आपण काय करणार, सहा हजार रुपयाला जर तीसने भाग दिला तर आपल्याला एका मुलाचा एका महिन्याचा खर्च मिळणार, तो किती असणार, शून्य शून्य कट झाला, तीन एक तीन, तीन दुने सहा, हे दोन शून्य आहे तसे दिले म्हणजे दोनशे रुपये प्रति महिना एका विद्यार्थ्याचा खर्च आहे. मग विचारलेलं काय आहे, एका मुलाचा एका वर्षाचा खर्च किती. मग एका महिन्याला जर दोनशे रुपये खर्च असेल तर बारा महिन्याचा किती खर्च असणार, तर दोनशे गुणिला बारा केलं, बारा दुने चोवीस, हे दोन शून्य आहे तसे दिले म्हणजे चोवीसशे रुपये खर्च असणार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न फक्त दोन सेकंदात सोडवायचा असतो. कसा समजून घ्या. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश. मग काय करायचं, एकशे ऐंशीला दिलेलं काय आहे, तिन्ही कोणांचं मापांचं गुणोत्तर दिलेलं आहे, किती आहे एकास दोनास तीन. मग यांच्या बेरजेने एकशे ऐंशीला भाग द्यायचं, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन झाले किती सहा. मग एकशे ऐंशीला सहाने भाग दिला, काय येणार सहा एक सहा, सहा त्रिक अठरा, हा शून्य आहे तसा दिला म्हणजे तीस एका भागाची किंमत आली. आणि आपल्याला विचारलेलं आहे सर्वात लहान कोन, मग सर्वात लहान कोन म्हणजे काय, एका भागाची किंमत, म्हणून तीस पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, या प्रकारचा प्रश्न हमखासपणे विचारला जातो. मुद्दामून आपल्याला पहिल्या वाक्यामध्ये टाकी चार तासात भरली जाते असं दिलेलं आहे आणि विचारताना ती टाकी आता किती मिनिटात भरली जाईल असं विचारलेलं आहे. मग काय करणार, तर लक्षात ठेवा मित्रांनो, काही न वेगळं करता पहिल्या वाक्यामध्ये दिलेलं काय आहे, ती टाकी चार तासामध्ये भरली जाते म्हणून त्या चार तासाचं मिनिटात रूपांतर करणार. मिनिटात रूपांतर करताना सरळपणे साठने गुणायचं झालं. आता आता पाईप किती लावलेत पाच, म्हणून पाचने भाग देऊन टाकायचा. आता काय दिसतंय, अंश आणि छेदामध्ये भाग जातोय, पाच एक पाच आणि बारा पंचे साठ दिसतंय. मग आता उरलं काय, बारा गुणिला चार, बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे ते पाच पाईप जर लावलेत तर ती टाकी अठ्ठेचाळीस मिनिटात भरली जाईल. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न मजेदार आहे आणि या प्रकारचा प्रश्न विचारला जातो. तीन संख्यांचे गुणोत्तर एका दोनास सहा आहे व त्यांचा गुणाकार पंधराशे आहे, तर या तिन्ही संख्यांची बेरीज काय असणार आहे, कसा सोडवायचा? तर अगोदर एक काम करायचं, दिलेल्या गुणाकाराला पंधराशे या गुणाकाराला त्या तिन्ही संख्यांच्या गुणोत्तराच्या गुणाकाराने भाग देऊन टाकायचा. सहा दुने बारा, बारा एक बारा. म्हणजे काय, पंधराशेला बाराने भाग द्यायचा. मग भाग दिला, काय दिसतंय, बारा एक बारा, उरले किती तीन, बारा दुने चोवीस, उरले किती सहा, बारा पंचे साठ. काय भागाकार आला एकशे पंचवीस. मग आता काय करणार, तर हा काय आहे, या गुणोत्तराच्या गुणाकाराने भाग दिला असता भागाकार. मग आता एक काम करायचं, संख्या किती होत्या तीन, जर तीन संख्या असतील तर आलेल्या भागाकाराचं घनमूळ काढायचं, लक्षात ठेवा. जर दोन संख्या असतील तर वर्गमूळ घ्यायचं, तीन संख्या असतील तर घनमूळ घ्यायचं. मग एकशे पंचवीसचं घनमूळ किती असणार मित्रांनो, पाच. म्हणजे ती जी पट असणार आहे ती पट ही पाच असणार आहे. गुणोत्तर एकास दोनास सहा आहे, म्हणजे आता त्या संख्या एकास दोनास सहाच्या पाच पटीत असणार. मग विचारलेलं काय आहे, त्या संख्यांची बेरीज किती. मग आता एक काम करूया, सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ, गुणोत्तरांची बेरीज झाली नऊ, त्या नवाला या पाचने गुणलं, नवा पाचा पंचेचाळीस, म्हणजे त्या तिन्ही संख्यांची बेरीज पंचेचाळीस असणार. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, प्रश्न जरी कठीण वाटत असला तरीही आपल्याला पाच ते दहा सेकंदामध्ये हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. कसा समजून घ्या. एका गावामध्ये चाळीस टक्के महिला आहेत असं म्हटलेलं आहे आणि पुढे आपल्याला त्या महिलांची संख्या दिलेली आहे सहा हजार. मग एक काम करूया, चाळीस टक्के बरोबर सहा हजार. तर विचारलेलं काय आहे, गावाची लोकसंख्या. मग गावाची लोकसंख्या किती असते, शंभर टक्के असते. म्हणून क्रॉस तयार केला, चाळीस टक्के बरोबर सहा हजार, तर शंभर टक्के बरोबर किती. मग आता काय होईल, तिरकस गुणाकार होईल, शंभर गुणिला काय होईल सहा हजार, शंभर गुणिला सहा हजार आणि एक्सच्या बाजूची संख्या चाळीस ही भागीला होणार. मग आता अंशाने छेदामध्ये भाग दिला, शून्य कट झाला, शून्य कट झाला, चार एक चार, पंधरा चौक साठ, उरतं काय आहे पंधरा एक पंधरा आणि एक दोन तीन, तीन शून्य आहे तसे दिले, म्हणजे त्या गावाची लोकसंख्या पंधरा हजार असणार. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असणार. मित्रांनो, एक्स आणि वाय समचलनात आहे. समचलनामध्ये एक्स आणि वायचं गुणोत्तर हे स्थिर असतं, म्हणून आपल्याला एक्स बरोबर दहा असेल तर वाय बरोबर पंचवीस असं म्हटलंय, म्हणून एक्स आणि वायचं गुणोत्तर किती असणार दहा पंचवीस, म्हणजे किती पाच दुने दहा, पाच वाचा पंचवीस, म्हणजे दोनास पाच हे त्याचं गुणोत्तर आलं. मग आता पुढच्या वाक्यात दिलेलं काय आहे, जर एक्स बरोबर सहा असेल तर वाय बरोबर किती, म्हणजे दोन बरोबर सहा आहे तर पाच बरोबर किती. मग काय दिसतंय, दोनाची तीन पट झालेली दिसते, बेत्रिक सहा, म्हणून पाचाची देखील तीन पट, पाच त्रिक पंधरा, म्हणजे आपण सहज उत्तर देऊ शकतोय वाय बरोबर पर्याय क्रमांक एक. मित्रांनो, रेल्वेची लांबी दिलेली आहे शंभर मीटर आणि पुलाची लांबी दिलेली आहे एकशे साठ मीटर. मग मला सांगा, रेल्वेला जर पूल ओलांडायचा असेल तर किती मीटर अंतर पार करावं लागेल, तर दोघांचा बेरजेवढं. मग एकशे साठ अधिक शंभर झाली किती, दोनशे साठ मीटर. दोनशे साठ मीटर अंतर पार करायला किती वेळ लागणार असा साधा प्रश्न आहे. मग गाडीचा वेग कसा आहे? ताशी बहात्तर किलोमीटर. आपण मागच्या उदाहरणात बघितलंय, ताशी अठरा किलोमीटर म्हणजे किती? पाच मीटर प्रति सेकंद. मग अठरा म्हणजे पाच आहे, तर बहात्तर म्हणजे किती असणार? तर अठरी चौक बहात्तर म्हणजे चार पट, पाच चौक वीस, वीस मीटर प्रति सेकंद. एका सेकंदामध्ये वीस मीटर अंतर ती पार करते. मग टोटल अंतर किती आहे? दोनशे साठ मीटर. म्हणून दोनशे साठला वीसने भाग दिला, शून्य शून्य कट झाला, तेरा दुने सव्वीस म्हणजे तेरा सेकंद लागतील. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार. मित्रांनो, काही प्रश्न जेवढे कठीण वाटतात ते तेवढे सोपे असतात. जसे या उदाहरणामध्ये आपल्याला दोन गाडींमध्ये दहा किलोमीटरचं अंतर आहे असं म्हटलेलं आहे. पहिल्या गाडीचा वेग आहे पन्नास किलोमीटर, दुसऱ्या गाडीचा वेग आहे सत्तर किलोमीटर. म्हणजे दुसऱ्या गाडीचा वेग हा पहिल्या गाडीपेक्षा ताशी वीस किलोमीटरने जास्त आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ती एका तासामध्ये पहिल्या गाडीपेक्षा वीस किलोमीटर जास्त चालते. मग अंतर किती? फक्त दहा किलोमीटरचा आहे. मग एका तासामध्ये वीस किलोमीटर अंतर कव्हर करत असणार, एका तासात वीस किलोमीटर, मग दहा किलोमीटरला किती वेळ लागणार आहे मित्रांनो? तर अर्धा तास. समजतंय? मग अर्धा तास म्हणजे किती? तीस मिनिटे. पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असणार.